नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सीमा तुमचे Saraswati Gurukul चॅनलवरती स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता सातवी विषय मराठी यातील अठरावा पाठ वदनी कवळ घेता या पाठाचा आज आपण स्वाध्याय बघणार आहोत. तर या पाठामध्ये आपल्याला श्रुती या मुलीचे उदाहरण देऊन अन्न वाया घालविणे म्हणजे काय याचं वर्णन किंवा या याबद्दलचा धडा आपल्याला शिकवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर सुरुवातीला या पाठामध्ये काही महत्त्वाचे प्रश्न आलेले आहेत, आपण त्याची उत्तरे जाणून घेणार आहोत आणि त्यानंतर स्वाध्यायाला सुरुवात करणार आहोत. तर शोध घेऊया या शीर्षकाखाली आपल्याला काही प्रश्न दिले आहेत, ते सुरुवातीला बघूयात. कुपोषण ही एक मोठी समस्या आहे. आदिवासी दुर्गम भागात या समस्येचे भयावह स्वरूप पाहायला मिळते. आंतरजालावरून म्हणजेच काय इंटरनेटवरून या समस्येची खालील प्रश्नांच्या आधारे माहिती करून घ्या. तर यातील पहिला प्रश्न आहे, ही समस्या का निर्माण होते? ही समस्या म्हणजे कोणती? कुपोषणाची समस्या का निर्माण होते? याचं उत्तर आहे, अपुरा आणि अयोग्य आहार, उपासमार व जीवनसत्वांचा अभाव या कारणांनी ही समस्या निर्माण होते. दुसरा प्रश्न आहे, या समस्येच्या निराकरणासाठी कोणकोणत्या संस्था कार्य करत आहेत? तर याचं उत्तर पाहूयात. युनिसेफ, रचना संस्था, सारथी सेहत संस्था, जन आरोग्य अभियान, अन्न अधिकार अभियान, महिला व बाल विकास विभाग, आदिवासी विकास संस्था, राजमाता जिजाऊ बाल आरोग्य आणि पोषण मिशन या व्यतिरिक्त मेळघाटसारख्या व इतर भागात हजारो स्वयंसेवी संस्था कुपोषण निराकरणासाठी कार्य करत आहेत. तिसरा प्रश्न आहे, या संस्था कोणत्या स्वरूपाचे काम करतात? याचं उत्तर आहे, सर्वप्रथम अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, आशा यांना प्रशिक्षण देतात. पोषणयुक्त आहार कसा घ्यायचा, गरोदरपणाची काळजी, स्तनपान या सगळ्यांची माहिती देण्यासाठी ऑडिओ, व्हिडिओ तसेच मोबाईल संदेश, अंगणवाडीत व्हिडिओ दाखवणारे मोबाईल उपलब्ध करून देणे, लॅपटॉप, व्ही सी आर उपलब्ध करून त्या त्या स्थानिक भाषेत ती उपलब्ध करून दिला जातो. तर दुसरीकडे कीर्तन, कलापथक, पथनाट्य, शाहिरी, वारीत, चित्ररथयात्रा, गावात विशेष दिनांना प्रभात फेरी या सगळ्यातून पोषणासंदर्भातले संदेश, माहिती लोकांपर्यंत पोहोचविली जाते. चौथा प्रश्न आहे, तुमच्या परिसरात एखादे कुपोषित बालक तुमच्या निदर्शनास आल्यास तुम्ही त्याच्यासाठी काय कराल ते लिहा.
सर्वप्रथम त्या भागातील अंगणवाडीला भेट देईन. अंगणवाडी सेविकेकडून बालकाची व कौटुंबिक माहिती मिळवेन. त्याच्या कुपोषणाचे कारण समजून घेईल. जर घरातील आर्थिक परिस्थितीमुळे ते बालक कुपोषित झाले असेल तर त्याला आर्थिक मदत करेन. गरज पडल्यास स्थानिक स्वयंसेवी संस्थांकडून मदत घेईन. आता चर्चा करूया या शीर्षकाखाली देखील आपल्याला काही महत्त्वाचे प्रश्न आहेत जे जाणून घेणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. तर पाहूया त्यातील पहिला प्रश्न, आपण वाढदिवसाला कोणकोणत्या गोष्टींसाठी खर्च करतो? आपल्या पाठामध्ये वाढदिवसाचा संदर्भ आलेला आहे, त्या आधारावरच हे प्रश्न आपल्याला दिलेले आहेत. उत्तर पाहूयात. आपण वाढदिवसाला केक, मेणबत्त्या, झिरमिरी कागद, फुगे, वाढदिवसाच्या टोप्या, नाश्ता किंवा जेवण, प्लास्टिकच्या प्लेटा, चमचे, ग्लास इत्यादी गोष्टींसाठी खर्च करतो. दुसरा प्रश्न आहे, मी माझा वाढदिवस कसा साजरा करू इच्छितो किंवा इच्छिते? उत्तर आहे, मी माझा वाढदिवस माझ्या कुटुंबासोबत तसेच मित्र, नातेवाईक यांच्यासोबत केक कापून त्यांना नाश्ता देऊन करते. या दिवशी सर्वजण सजावट करून माझ्यासाठी शुभेच्छा संदेश लिहितात. काही जण स्वतः हाताने तयार केलेल्या वस्तू मला भेट म्हणून देतात, तर काही जण छान छान भेटवस्तू माझ्यासाठी घेऊन येतात. अशा प्रकारे माझा प्रत्येक वाढदिवस मी साजरा करू इच्छितो किंवा इच्छिते. तिसरा प्रश्न आहे, हॉटेलमधील उरलेल्या अन्नाचे काय करतात? तर हॉटेलमधील उरलेले अन्न बहुतेक वेळा फेकून दिले जाते. चौथा प्रश्न आहे, काही कारणास्तव अन्न शिल्लक राहिले तर तुमच्या घरी त्याचे काय करतात? आता या प्रश्नांचे प्रत्येकाचे उत्तर वेगवेगळे असू शकतात. या ठिकाणी उदाहरणासाठी हे उत्तर दिलेलं आहे. उत्तर पाहूयात. आमच्या घरी अन्न शिल्लक राहत नाही, पण जर अन्न शिल्लक राहिले तर आम्ही ते दुसऱ्या दिवशी गरम करून खातो किंवा गरजू व्यक्तीला किंवा प्राण्यांना देतो. आतापर्यंत आपण पाठात काही प्रश्न आलेले होते ते पाहिले. आता स्वाध्यायाला सुरुवात करूया. यातील प्रश्न पहिला आहे, श्रुतीच्या नाराजीबाबत तुमचे मत काय?
उत्तर पाहूयात. एकतीस डिसेंबरला वर्गात मॅडमनी श्रुतीला तिचा नववर्षाचा संकल्प विचारला. वेगळा संकल्प सांगता आला नाही म्हणून श्रुती नाराज झाली. तिचे नाराज होणे स्वाभाविक होते, कारण सर्वजण ठराविक संकल्प सांगतात ते हुशार श्रुतीला नको होते. पण त्याचा राग तिने अन्नावर काढला. ताटात अन्न वाढले तर तिने त्यातील थोडेसे खाऊन बाकी टाकून दिले. हे मला योग्य वाटले नाही. अन्नासाठी लोक रात्रंदिवस कष्ट करतात. अन्न तयार करण्याची प्रक्रिया देखील खूप कष्टाची आहे. अन्न अनमोल आहे. दुसरा प्रश्न, आई श्रुतीवर का रागावली? उत्तर पाहूयात. श्रुतीच्या मावस बहिणीच्या वाढदिवसात जेवणाचा झकास बेत होता. अनेक पदार्थांपैकी तिने फक्त गुलाबजामच खाल्ला व बाकीचे सगळे अन्न बेसिनमध्ये ठेवले. अन्न वाया घालवले म्हणून आई श्रुतीवर रागावली. प्रश्न तिसरा, श्रुतीला नवीन वर्षाचा कोणता संकल्प सुचला? उत्तर पाहूयात. यापुढे पानात कधीही अन्न शिल्लक ठेवणार नाही असा संकल्प श्रुतीला सुचला. पानात म्हणजेच काय? ताटात. प्रश्न चौथा, खालील ओळींचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहा. तर ओळी आहेत, मुखी घास घेता करावा विचार, कशासाठी हे अन्न मी सेविनार. या ओळींचा तुम्हाला समजलेला अर्थ या ठिकाणी लिहायचा आहे. उत्तर पाहूयात. प्रत्येक व्यक्तीने तोंडात घास घालताना विचार करावा की मी हे अन्न कशासाठी खातो, ते कशासाठी कामी आलं पाहिजे. म्हणजेच या अन्नापासून मिळणाऱ्या ऊर्जेचा वापर आपण चांगल्या गोष्टींसाठी केला पाहिजे. या ओळींचा फक्त शब्दशः अर्थ न घेता त्याचा भावार्थ किंवा त्यामागे नेमकं काय सांगायचं आहे ते विचारात घेतलं पाहिजे. आता पुढचा प्रश्न पाहूयात. खाली काही कृती दिलेल्या आहेत, त्या योग्य की अयोग्य आहेत हे ठरवा. पुढे दिलेल्या चौकटींमध्ये ते नोंदवा. त्यामध्ये पहिली कृती आहे अ, वैभवी शाळेत येताना घरी डबा विसरली. त्यावेळी अनुजाने स्वतःच्या डब्यातील पोळी भाजी तिला दिली. मग ही कृती योग्य आहे की अयोग्य? तर ही कृती नक्कीच योग्य आहे. त्यानंतर आ, राजेंद्र सतत बाहेरचे जंक फूड खातो. तर ही कृती कशी आहे? अयोग्य. त्यानंतर ई, यास्मिन टी व्ही बघत जेवण करते. ही कृती देखील आहे अयोग्य. ई, आनंद जेवण करण्यापूर्वी हात स्वच्छ धुतो. तर ही कृती कशी आहे? योग्य. उ, पीटर जेवताना खूपच बडबड करतो. तर ही कृती आहे अयोग्य.
आणि शेवटचं आहे रुपाली सर्व प्रकारच्या भाज्या खाते. तर ही कृती आहे योग्य. त्यानंतर आपण समजून घेऊया या शीर्षकाखाली आपल्याला काही ग्रामरचा भाग दिलेला आहे, व्याकरणाचा भाग दिलेला आहे, तो समजून घ्यायचा आहे आणि त्याखाली चित्र ओळखायला सांगितलेले आहेत, त्या चित्रांची नावे आपल्याला लिहायची आहेत. तर बघूया, खालील चित्रांची नावे लिहा. त्यामध्ये पहिलं चित्र पाहायचं आहे, ते चित्र कशाचं आहे? शिडी. पण हे शिडी हे नाव आपण कसं लिहिलेलं आहे ते तुम्हाला निरीक्षण करायचं आहे. त्यानंतर दुसरं चित्र आहे चिकू, तिसरं आहे शिट्टी आणि चौथं आहे विळी. तर हा व्याकरणाचा भाग आपल्याला सोडवायचा आहे. आशा आहे तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे समजले असतील. विविध विषयाच्या स्वाध्यायाचे व्हिडिओ चॅनलवरती अपलोड झालेले आहेत. त्याचबरोबर विविध प्रकारची भाषणे, निबंध लेखन, पत्रलेखन यांचे देखील व्हिडिओ चॅनलवरती अवेलेबल आहेत, ते तुम्ही नक्की चेक करा. त्याचबरोबर हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.